साल्हेर किल्ला विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी आसमंत दणाणला. इतिहासाची साक्ष असलेला व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद स्पर्शानं पावन झालेला बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ला मराठ्यांचा जाज्वल्य इतिहास देत आजही मोठ्या दिमाखात उभा आहे. काल रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी गडसेवक तसेच साल्हेर किल्ल्याचे किल्लेदार स्वर्गीय सरदार सूर्याजी काकडे यांचे वंशजच व इतिहासप्रेमी नागरिकांच्या उपस्थितीत साल्हेर किल्ला विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काल साल्हेर किल्ला विजय दिवसाला तीनशे त्रेपन्न वर्ष पूर्ण झाली. त्या महाभयंकर युद्धाची तिथी म्हणजे माघ शुक्ल जया एकादशी शके पंधराशे चौऱ्याण्णव म्हणजेच नऊ फेब्रुवारी सोळाशे बहात्तर आणि यंदा योगायोगानं तिथी आणि तारीख एकत्रच आली होती. त्या युद्धात छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे मित्र साल्हेरचे किल्लेदार सरदार स्वर्गीय सूर्यरावजी काकडे धारातीर्थी पडले होते. गडाला पण सिंह गेला ही पंक्ती साल्हेर बाबतही लागू होते. त्या युद्धानंतर साल्हेर सहित एक चौदाशे बावीस गावं स्वराज्यात जोडली गेली. इतके महत्त्व त्या युद्धाचं होतं. याचमुळं दरवर्षी शिवप्रेमी नागरिकांकडून साल्हेर विजय दिवस शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी किल्लेदार स्वर्गीय सरदार सूर्याजी काकडे यांच्या समाधीची सजावट, दरवाजाची रंगीबेरंगी फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली. महत्त्वाच्या चारही बुर्जांवर भगवे ध्वज फडकवण्यात आले. गड शिवारातील देवतांची पूजा करून त्यांना गोडाचा नैवेद्य ठेवण्यात आला. उपस्थित गडसेवक, वंशज व शिवप्रेमी नागरिकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात गड शिवार फेरी काढण्यात आली. दरवर्षीप्रमाणे आजच्या विजय दिवशीही गडसेवक व सरदार सूर्याजी काकडे घराण्यातील त्यांचे वंशज पुणे, बीड, मुंबई, संभाजीनगर, जालना, इंदूर येथून सहभागी झाले होते. तसेच ग्रामस्थही मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांनी अमर रहे अमर रहे सरदार सूर्याजी काकडे अमर रहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत आसमंत निनादून सोडले होते. प्रतिनिधी रोशन भांबरे, तळवाडे, दिगर.